भाजपा सावेडी मंडलाध्यक्ष सीए ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळेंचा थेट प्रश्न, प्रभाग क्रमांक सातचे आरक्षण चुकीचेच? प्रभाग सात एसटी आरक्षणावर भाजपा सावेडी मंडलाध्यक्ष सीए ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळेंची नाराजी. सावेडीमध्ये प्रभाग क्रमांक सातच्या आरक्षणावर आता थेट राजेंद्र काळे आक्रमक झाले आहेत. रोटेशननुसार आरक्षण बदल व्हायला हवा होता, पण शासनाने नियमांकडे दुर्लक्ष करून प्रभागावर थेट एसटी आरक्षण टाकल्याचा त्यांचा आरोप आहे. नागरिकांच्या हक्कांवर परिणाम करणारा हा निर्णय तात्काळ दुरुस्त करावा, यासाठी काळे यांनी मनपा प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे हरकत दाखल केली होती. आज त्यासंदर्भात सुनावणी झाली. त्यानंतर आयुक्तांनी कुठलाही स्पष्ट निर्णय दिला नाही. आता फक्त प्रश्न एकच, राजेंद्र काळेंच्या या भूमिकेनंतर आरक्षण बदलणार की प्रभाग सातमध्ये ताण आणखी वाढणार?
अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे, त्या संदर्भात जी नुकतीच आरक्षणाची अंतिम रचना प्रसिद्ध केली गेली आणि त्यामध्ये प्रभाग क्रमांक सातमध्ये सात अ मध्ये अनुसूचित जमातीचं एक आरक्षण टाकलं गेलं. तर त्या संदर्भात आम्ही ही हरकत घेतली होती. त्याचं कारण असं होतं की नव्वद टक्के प्रभाग हा जुना आहे आणि आतापर्यंत जे एस टीचं आरक्षण पडलेलं आहे ते रोटेशननुसार होतं, म्हणजे संपूर्ण शहरात फिरत्या पद्धतीने फिरत्या चक्रनुक्रमे होतं. आमचं म्हणणं असं होतं की मागच्या जुन्या महापालिकेत जुन्या महापालिकेच्या वार्ड रचना असताना ते आरक्षण प्रभाग क्रमांक सहावर होतं. जो जुना प्रभाग क्रमांक सहा होता तो सावेडी भागातच होता, तर त्याच्यावर आरक्षण पडलं होतं. त्यात त्यावेळेस महिलेचं आरक्षण होतं. आता प्रभाग क्रमांक सातमध्ये नव्याने आरक्षण पडलं, ते पुरुषाचं आरक्षण पडलं. माझं म्हणणं असं होतं की जी बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली आपल्याला किंवा जे आरक्षण दिले त्या संदर्भात प्रत्येक व्यक्तीला नैसर्गिक न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या न्याय मिळताना त्या त्या व्यक्तीला, त्या त्या जमातीला, त्या त्या जातीला न्याय मिळाला पाहिजे. अडुसष्ट प्रभाग वार्ड असताना प्रभाग क्रमांक सहा किंवा प्रभाग क्रमांक सातवर जे आरक्षण पुन्हा का पडतंय? तर त्यांनी सांगितलं होतं की लोकसंख्येच्या आधारावर हे आरक्षण पडलंय, पण आम्ही प्रत्यक्षात लोकसंख्येचा दाखला मागितला त्यावेळेस कुठली लोकसंख्या अशी अस्तित्वात नाही असं दिसलं. जी लोकसंख्या अस्तित्वात आहे ती लोकसंख्येची रचना म्हणजे नंबर ऑफ पीपल जे आहेत ते खूप कमी आहेत आणि ते जे दाखवत आहेत ते लोकसंख्या अस्तित्वातच नाही आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु त्यांच्याकडे लोकसंख्येचा आकडा अवेलेबल नाही, त्यांची जातीचे प्रमाणपत्र अवेलेबल नाहीत, हे आम्ही आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं. तरीसुद्धा त्यांनी सांगितलं आम्हाला या नि निर्णयाच्या पुढे जाता येत नाही, तुम्ही जे तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही आमचं गॅजेट पुन्हा प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्ही करू शकता, त्यावेळेस जो निर्णय येईल त्यानुसार तुम्ही तुमची ॲक्शन घ्या. तर आमचं म्हणणं असं होतं की हे आरक्षण फिरत्या चक्रानुक्रमे असलं पाहिजे. हे आरक्षण लोकसंख्येच्या आधार असेल तर ती लोकसंख्या प्रत्यक्षात तिथं अस्तित्व असली पाहिजे.
परंतु ती लोकसंख्या आज कुठल्याही परिस्थितीत अस्तित्वात नाही. पुन्हा एकदा तो आमच्या प्रभाग क्रमांक सातमधील जनतेला तो न्याय मिळत नाही, कारण इतर सदुसष्ट प्रभाग शिल्लक असताना ते पुन्हा एकदा आमच्याच प्रभागावर का, असा प्रश्न आम्हाला निर्माण झाला होता. त्यामुळे आम्ही हरकत घेतली होती. आम्ही हरकत झाल्यानंतर आता सुनावणी झालेली आहे. मी आणि आमच्या शहरचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष माननीय अशोकराव गायकवाड आमच्यासोबत आहोत. आम्ही दोघंही तिथे गेलो होतो. आम्ही आमची भूमिका तिथे मांडलेली आहे. आता त्यांचा निर्णय ते घेतील आणि मग आम्हाला कळवण्यात येईल, त्यानुसार आम्ही पुढची आमची ॲक्शन घेऊ. तोपर्यंत वाट पाहणे आमच्या हातात आहे, त्याच्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही.
आत्ताच आमच्या भारतीय जनता पार्टी सावेडी मंडळाचे अध्यक्ष सी ए ज्ञानेश्वरजी काळे यांनी आयुक्त साहेबांकडे जे ऑब्जेक्शन घेतलं होतं आरक्षणाच्या बाबतीत, त्यांच्या वार्ड नंबर सातमध्ये जो नव्याने आता सात नंबर झालेला आहे त्यामध्ये तेच वारक आरक्षण रिपीट झालेलं आहे. तर यामध्ये रोटेशन पद्धतीने का नाही केलं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यामध्ये वार्ड रचना पण बदलली, परंतु त्यामध्ये वार्ड रचना जर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त विभाग किंवा पहिल्या वार्डामधले पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जर संख्या ह्याच वार्डामध्ये असती आणि तिथे जर ते आरक्षण ते ठेवलं असतं तर एक वेळ समजू शकलो असतो, परंतु दहा टक्के केवळ त्यामध्ये बदल झालेला आहे आणि त्यामुळं नॅचरल जस्टिस जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्यघटनेला अपेक्षित होता तो यामध्ये मिळत नाही असं दिसतंय. वार्ड कुठला हे महत्त्वाचं नाही आहे, पण तिथे राहणाऱ्या त्या प्रभागावरती इतर लोकांवरती तो अन्याय होतोय. आयोगानं पालिकेनं जे आरक्षण बदललं आहे, महिलेचं पुरुष केलं आहे, परंतु त्यामुळं इतर त्या भागा वार्डामध्ये राहणाऱ्या इतर नागरिकांना मात्र त्या त्यांच्या दृष्टीने हे योग्य नाही आहे. हे आरक्षण फिरत्या क्रमांकानेच व्हायला पाहिजे होतं, ते पुढच्या पुढच्या वार्डाकडे जाणं अपेक्षित होतं असं आम्हाला वाटतं. आम्ही आता आमचे जे काही मुद्दे होते ते तोंडी स्वरूपामध्ये आयुक्त साहेबांना सांगितलं आहे, यावर ते योग्य काय निर्णय घेतील आणि तो निर्णय घेतल्यानंतर आम्ही बघूया पुढे काय यावरती स्टेप घ्यायची ते.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.